स्नेहालय संस्थेत नोकरी देण्याचे आमिष दाखवून पीडितेसोबत शारीरिक संबंध ठेवणाऱ्या प्रदीप शिंगवीसह अन्य दोघांवर सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, उत्तर सोलापूर तालुका येथील स्नेहालय संस्थेत महिला समुपदेशनसाठी जागा रिक्त असल्याची जाहिरात प्रसिद्ध करून मुंबई येथील एका महिलेस समुपदेशनाचे काम देत त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवल्याचा गुन्हा आता शिंगवीवरती दाखल करण्यात आला आहे. पीडिता मुंबईवरून स्नेहालय येथे आल्यानंतर संस्थेने पीडिता व त्याच्या मुलींची राहण्याची व्यवस्था केली. काही दिवसात जातीवरून प्रदीप शिंगवी व शिलवंती बिराजदार यांच्यासोबत पीडितेचा वाद झाला. या वादाची ठिणगी स्नेहालयात चांगलीच पेटली. शिंगवी बिराजदार यांनी संस्थेतील रेखा गुप्ता यांना सांगून पीडितेचे खाणेपिणे बंद केले, त्रास देण्यास सुरुवात केली. याची तक्रार पीडितेने प्रदीप शिंगवी यांच्या संपर्क कार्यालयात जाऊन प्रदीप शिंगवी यांच्याकडे केली. तेव्हा तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी बोलतो असे सांगत व पीडितेला तुम्ही मला खूप आवडता असे सांगत अश्लील चाळे केले. यानंतर प्रदीप शिंगवी यांनी पीडितेला ऑफिसमध्ये बोलावून घेतले. पुनश्च यांना त्या निमित्ताने अश्लील चाळे करण्यास सुरुवात केली. तुम्हाला जर अपॉइंटमेंट लेटर हवे असेल तर तुम्ही माझ्यासोबत शरीर संबंध ठेवा अशी मागणी पीडितेकडे केली. यानंतर पीडिता शिंगवी यांच्यात शारीरिक संबंध तयार झाले. यानंतर दिनांक 25/11/2024 रोजी प्रदीप शिंगवी यांनी पीडितेला ऑफिसमध्ये बोलावून घेऊन अपॉइंटमेंट लेटर देतो म्हणून पुनश्च शारीरिक संबंध ठेवले. या कालावधीत पीडितेने आपल्या अपॉइंटमेंट लेटरची विचारणा शिंगवी यांच्याकडे केली, तेव्हाही प्रदीप शिंगवी यांनी पीडितेला अपॉइंटमेंट लेटर तयार करण्याचे काम सुरू आहे असे चालढकल करत लेटर देण्यास टाळाटाळ केली. यानंतर प्रदीप शिंगवी, शिलवंती बिराजदार व रेखा गुप्ता पीडितेला अपमानास्पद वागणूक देऊ लागले. अखेर तर कहरच केला. पीडितेच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत संस्थेत काढून टाकण्याचे पत्र पीडितेला देण्यात आले. अपॉइंटमेंट लेटरचे आमिष दाखवून पीडितेसोबत सातत्याने शारीरिक संबंध ठेवणाऱ्या प्रदीप शिंगवी आणि पीडितेला नाहक त्रास देणाऱ्या शिलवंती बिराजदार, रेखा गुप्ता यांच्या विरोधात पीडितेने सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यानंतर सोलापूर तालुका पोलिसांनी प्रदीप शिंगवी, शिलवंती बिराजदार, रेखा गुप्ता यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 69, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम अधिनियम 1989 व भारतीय न्यायसंहिता कलम BNS 2023 3(5 नुसार गुन्हा दाखल केला. याचा पुढील तपास सोलापूर तालुका पोलिसांकडून जलद गतीने करण्यात येत आहे.